बांगलादेशात मोठ्या प्रमाणात अत्याचार सुरू झाले आहेत. हिंदूची घरे जाळली जात असून त्यांना शासकीय नोकरी सोडण्यात भाग पाडले जात आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहे. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आज शुक्रवारी चंद्रपूर शहरात सकल हिंदू समाजातर्फे मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशातील हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ चंद्रपूर शहरात सकाळपासून दुपारी 2 वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळण्यात आला होता. सकल हिंदू समाजाच्या वतीने सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून या मोर्चास सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या मोर्चात मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते.
बांग्लादेश में हिंदुओं पे जो अत्याचार हो रहा है, जो वो कह रहे थे कि हम रोक देंगे और रोज बढ़ रहा है, उसको देखते हुए हमने ये निषेध मोर्चा निकाला है। बल्कि निषेध नहीं, ये आक्रोश मोर्चा है, क्योंकि बहुत ज्यादा जाति हमारे हिंदू भाइयों से हो रही है। जिस बांग्लादेश को हिंदुस्तान ने जन्मा, वो बांग्लादेश में हमारे हिंदू लोगों पे अत्याचार हो रहा है, ये बहुत गलत हो रहा है। और ये मांग हमारी पूरे विश्व में करेंगे हम कि बांग्लादेश के हिंदू भाइयों के लिए पूरा विश्व खड़ा हो।
सर्व धर्मीय प्रतिनिधींसोबत हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून बांगलादेशात हिंदू समाजावर होणारा जो अत्याचार आहे, ज्या पद्धतीने हा अत्याचार होतो आहे, या अत्याचाराच्या विरुद्ध बांगलादेशातल्या या आतंकवाद्यांना हा समस्त देशातल्या हिंदू समाजाचा इशारा आहे की आपण अत्याचार थांबवा, अन्यथा हा आक्रोश लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने हा आक्रोश मोर्चा इथं आपली भावना व्यक्त करत आहे.